निघून जा इथून. अजिबात इथं माणसं अजिबात जमायची नाही, एक पण व्यक्ती जमला नाही पाहिजे. तुम्ही आता तरुण लोक आहेत, आमची पोलीस प्रशासनाला नेहमी मदत करणारे लोक आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला हक्काने सांगतो. जर का कशाला चांगला म्हणजे उगाच चुकीच्या गोष्टी तुमच्याकडून होऊ नये अशी अपेक्षा आहे. जर का नोटीस देऊन जर का त्याचं उल्लंघन झालं तर उद्या आम्हाला, जरी तुम्हाला वेळोवेळी तुम्ही आम्हाला हेल्प करताय, पोलीस प्रशासनाला मदत करताय, पण तरी तुमच्या विरोधात गुन्हे दाखल करायला मग आम्हाला करायलाच लागतं. जी कायदेशीर कारवाई त्याला तुम्हाला सामोरे जायला लागतं. त्याच्यापेक्षा तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही निघून जा, नाहीतर मग तुम्हाला डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन जाणार. मत मांडण्याचा त्यांना म्हणा, तुम्हाला जर का मत मांडण्याचा हा मार्ग नाहीये.
जय श्रीराम.
कुकलारे साहेब, गाडी घ्या तुम्ही, आम्ही जातो सोबत.
सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू आक्रोश मोर्चा बीड या ठिकाणी आयोजित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते यांचंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. बाकी सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपण स्टेजच्या खाली जायचं आहे. आयोजकांकडून आपणास नम्र विनंती आहे.
गेवराई मधल्या कत्तलखान्याच्या जी कुरेशी गल्ली आहे, त्या कुरेशी गल्लीचं पहाटे चार वाजता गायीची कत्तल झाल्यावर नालीतून जे रक्त सांडतं ते रक्त या ठिकाणी या बाटल्यांमध्ये जमा केलेलं आहे. म्हणजे गोमातेचा जो आक्रोश आहे, गोमातेची जी वेदना आहे ती या बाटलीमध्ये आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि हा पुरावा आहे की गेवराईमध्ये काय चालतं, हा पुरावा आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांची मानसिकता काय आहे. बंधूंनो, केशव रत्नपारखी एक निस्वार्थी आणि प्रामाणिक गोरक्षक, तो साळेगावच्या बाजारात गेला होता आणि त्याचा प्रयत्न असा होता की या बाजारात आज कसायांना एकही देशी गाय किंवा देशी बैल खरेदी करता आली नाही पाहिजे. परंतु तो आणि गहिनीनाथ पाळवदे या दोन लोकांना पोलिसांनी कसायांनी उचलून नेलं, एका पंचायत समितीच्या खोलीत डांबलं, भरपूर मारहाण केली. परंतु हे प्रकरण घडलं सकाळी नऊ दहा वाजता आणि रात्रीपर्यंत कंप्लेंट दाखल करायला त्या पोलिसांनी नकार दिलेला आहे, टाळाटाळ केलेली आहे. आणि कंप्लेंट गहिनीनाथ पाळवदेची घेतली केशव रत्नपारखी हॉस्पिटलमध्ये इतकी प्रचंड मारहाण झाली, हाताचा अंगठा तुटला, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता. तीन दिवसामध्ये एकही पोलीस अधिकारी त्याला भेटायला आला नाही. आलेली आहे. माझ्याबद्दल चुकीचा उल्लेख करणारे व्हिडिओ प्रसिद्ध झालेले आहेत. मी कोरेगाव भीमाची दंगल घडवली असा माझ्यावर आरोप ठेवलेला आहे. माझे हात स्वच्छ आहेत. बौद्ध समाजाला मी सख्खा भाऊ मानतो. माझ्याकडनं असं पाप कधी होऊ शकत नाही की बौद्धांना कुठली दगड मारला जाईल. आम्हाला डॉक्टर हेडगेवारांची शिकवण आहे, हिंदू बौद्ध सगळे भाई, दुजेपन की बात कहां से आई. मित्रांनो, पुण्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचं वसतिगृह मी बांधलेलं आहे, माझ्या वॉर्डात बांधलेलं आहे. गोपीनाथ मुंडेंच्या हस्ते त्या वसतिगृहाचं उद्घाटन झालेलं आहे. इतकी स्वच्छ तेरा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव या दिवशी ते उद्घाटन झालेलं आहे. इतकी स्वच्छ गोष्ट आहे. महानगरपालिकेतले काँग्रेसचे नेते मागासवर्गीय कल्याणकारी निधीचा एक कोटी चार लाख चार हजार रुपयाचा पैसा कचरा डेपोकडे वळवत होते. मी एकटा भांडलो आणि तो निधी मागासवर्गीयांचा आहे, मागासवर्गीयांनाच मिळाला पाहिजे म्हणून मी भांडलो आणि त्या ठिकाणी आंबेडकर हॉस्टेल उभं केलं. आणि आजपर्यंत एक लाख वीस हजार एकशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून आजपर्यंत त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. त्या एक लाख पंधरा हजार लोकांना विचारा मिलिंद एकबोटे कोण आहे ते. एन I any मला क्लीन चिट दिली. मला जामीन देणाऱ्या कोर्टाने सांगितलं, there is no evidence against Milind Ekbote, then how I can keep him in the jail. एवढंच नाही तर ज्या बाईने माझ्या विरुद्ध तक्रार केली होती तिने चौकशी आयोगासमोर सांगितलं, मी मिलिंद एकबोटेंना पाहिलं नाही आणि मी मिलिंद एकबोटेंना ओळखत नाही, संभाजी ब्रिगेडनी सांगितलं म्हणून मी मिलिंद एकबोटेच्या विरुद्ध तक्रार केली. अरे असले लबाड्या चालले आहेत, काही फरक पडत नाही. मी जेलमध्ये गेलो पण अभूतपूर्व अशी जेलमध्ये हनुमान जयंती मी साजरी केलेली आहे. येरवडा जेलमध्ये दोन हजार अठरा साली जी हनुमान जयंती झाली तर सकाळी पहाटे सहा वाजता संपूर्ण जेलची आंघोळ झाली होती आणि बजरंग बलीचा जय जयकार असं म्हणतात दुमदुम होत होता आणि सगळ्या पराकमध्ये आणि सगळ्या सर्कलमध्ये मारुतीरायांचा आणि प्रभू रामचंद्रांचा जय जयकार होता, चालू होता. हे भाग्य मला लाभलेलं आहे. काही फरक पडत नाही मला जेलमध्ये पाठवून. जेलमध्ये गेल्यानंतर हिंदू माणूस आणखी कणखर होतो, आणखी लढवय्या होतो, हे लक्षात ठेवा. जेलला आम्ही म्हणतो भगवान श्रीकृष्णांची जन्मभूमी.
पण उद्या आम्ही मार देणार आहोत आणि एक दिवशी तुम एक दिवशी तुमचे मुर्दे पाडणार आहोत. मित्रांनो, गोरक्षकांचा सन्मान राखला पाहिजे, आमची मागणी आहे माननीय पोलीस अधीक्षकांकडे. तुम्ही लवकरात लवकर बीड जिल्ह्यामध्ये काऊ प्रोटेक्शन स्क्वॉड तयार करा, गो गो सुरक्षा पथक तयार करा. प्रत्येक पोलीस चौकीत एक पी एस आय दिला पाहिजे जो फक्त गोरक्षणाचं काम करेल आणि गोहत्या मुक्त बीड निर्माण झाला पाहिजे. हे अत्यंत वाईट गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. जेव्हा आमचा गोरक्षक मार खातो तेव्हा बहुसंख्य हिंदू फक्त घरी बसून दुःख व्यक्त करतात, असं होता कामा नये. गोरक्षकावर अन्याय झाला तर सगळा हिंदू समाज पेटून उठला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने गोरक्षण केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरक्षण केलं, प्रभू रामचंद्रांनी गोमातेचा सन्मान केला. शिवाजी महाराजांनी तर कसायचा हात तोडून टाकला होता. इतिहासातली गोष्ट आहे, कृष्ण अर्जुन केळुसकरच्या पुस्तकातली गोष्ट आहे. मित्रांनो, गोमातेचा सन्मान राखणं हे महत्वाचं आहे आणि गो रक्षण करणाऱ्या कार्यकर्त्याचा काळजी घेणे महत्वाचं आहे. आणि हे प्रशासनाला या ठिकाणी मी ठणकावून सांगतो, प्रशासनाने जर या ठिकाणी दुर्लक्ष केलं, बेजबाबदार केला तर त्याची फळं त्यांना भोगावी लागतील हे निश्चित. अन्न खाल्ल्यावर कॅन्सरची वाढ होते, जर्सी गाईचं दूध पिल्यामुळं तो हा कत्तल जिहाद चालू आहे. कायदा असून सुद्धा चालू आहे. कायद्याचे पहारेकरी जे आहेत ते अत्यंत सगळ्या महाराष्ट्रात नव्हे सगळ्या हिंदुस्थानामध्ये कसायांकडून अतिरेक्यांना पैसे मिळतात. मी स्वतः याच्यावर संशोधन केलेलं आहे. कसायांची हाडाची गाडी, आणि त्यावेळेला एक रामराजे निंबाळकर नावाचा आमदार होता, त्याचा दुसऱ्या दिवशी शपथविधी होणार होता. त्याचे आम्हाला फोन आले आणि त्याने आम्हाला शिवीगाळ केली. आम्ही त्याच्या विरुद्ध थेट केंद्र सरकारकडे तक्रार केली आणि दुसऱ्या दिवशी रामराजे निंबाळकरचा गृहराज्यमंत्री म्हणून होणारा शपथविधी रद्द झाला. का रद्द झाला? तर आमची तक्रार अशी होती की हाडांचे पैसे अतिरेक्यांना मिळणार आहेत, त्या बाबतीत तुम्ही आम्हाला सहकार्य करा. टेररिस्ट फंडिंग विषयी या आमदाराला काळजी नव्हती, संवेदना नव्हती, म्हणून त्याचा शपथविधी रद्द झाला. आणि नंतर मी पाठपुरावा करून ती हाडं ज्या खतांच्या कारखान्यात जातात तिथून पेमेंट कसं मिळतं ते शोधून काढलं. भेंडी बाजारमधल्या मशिदीत पेमेंट जमा होतं, देना बँकेचा चेक जमा होतो, जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटला पैसे मिळतात. प्रत्येक कसाई गायची कत्तल केल्यानंतर अतिरेक्यांना पैसे पुरवतो. म्हणून कसाई सुद्धा गोळी घालण्याच्या लायकीचं आहे हे लक्षात ठेवा. आणि कसायांना मी आजच सांगतो, ठीक आहे.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला. या महाराष्ट्रामध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं रक्त रक्त सांडलं गेलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज आम्हाला हिंदूंना जागृत करण्याची वेळ येते. खरी म्हणजे ही लाजरवाणी गोष्ट आहे. एका सभेमध्ये मी म्हटलं, या लांड्यांना वटणीवर आणलं पाहिजे. तर साहेब माझ्यावर गुन्हा दाखल करायला गेले. मी म्हटलं, ज्या वेळेस बाबरी ढाच्याचं केस सुरू होती त्यावेळेस कुराण आणि सहीह अल बुखारी याचे पुस्तकं सांगायचे, बघा बघा आमच्या धर्मात असं म्हटलंय. मी म्हटलं, अहो माझ्यावर एक नाही शंभर गुन्हे दाखल करा, मी लांड्याच म्हणेल. अहो लांड्याला लांड्या नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? प्रश्न इथं थांबत नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्या ठिकाणी मुसलमानांना लांड्या म्हटलेलं आहे, कुठल्या पुस्तकात म्हटलंय? लांड्या हा मूळ मराठी शब्द आहे. मी पंचरच्या दुकानातून आलेलो नाही, युपीएससी ला शिकवतो साहेब, युपीएससीचे लेक्चर घेतो मी. अब्दुल नाही पंचरच्या दुकानातून यायला. एका ठिकाणी म्हटलं, बाबूसाहेबांना तो किस्सा माहिती आहे हो, हैदराबाद का भडवा. मी म्हटलं, ओ हैदराबाद का भडवा, तर माझ्या विरोधात लगेच हे गेले पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला आणि म्हणताय, ए आशिष दुसाने हमारे नेता को भडवा बोला. मी म्हटलं, मैंने नाम लिया क्या किसी का? तोपर्यंत एक लांड्या उठून म्हणाला आणि सांगतो, हमें पता नहीं क्या हैदराबाद में भड़वा कौन है. मिनट, कितने मिनट, कितने मिनट, कितने मिनट? पंद्रह नहीं साहब, जरा गोधरा में जाकर देखो, बस पांच मिनट.
कितने मिनट, कितने मिनट? हैदराबाद तक आवाज जानी चाहिए. कितने मिनट, कितने मिनट? सुन लिया? अरे तुम हो कितने? अजून मला परवा एक फोन आलाय का गोरक्षकाचा. आता कुठल्या पोलीस स्टेशन बद्दल बोलत होता मला माहीत नाही, पण त्याने काहीतरी भुतेकर का काहीतरी नाव घेतलं, मला माहीत नाही कुठल्या पोलीस स्टेशन. काय मी झोपेत होतो, रात्री अडीच वाजता फोन आला, म्हणतो साहेब असं असं आहे, साहेब आमचं काही ऐकत नाही. म्हटलं साहेबांना एक काम करा, पहिले विचारा तुम्ही गोरक्षणावर जो कायदा सरकारने केलेला आहे तो वाचला का? म्हटलं साहेबांचा एक सत्कार करा आणि साहेबांना तो कायदाच तुम्ही गिफ्ट करा. खरं म्हणजे गोरक्षण करणं हे आद्य शिवछत्रपतींचं कार्य करणं आहे. प्रत्येक गोरक्षकाच्या पाठीमागे पोलिसांनी उभं राहणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो, पोलीस महासंचालकांना माहितीच्या अधिकारात विचारलेला आहे, गाडी पकडण्याचा अधिकार आहे, because we the people of India, आम्हाला अधिकार आहे गोरक्षण करण्याचा, हा देश आमचा आहे. अजून एक, मी राजकीय बोलत नाही पण आज बोलावं लागतंय.
तुला जेवढे पण लांडे उभे असतील ना त्यांच्या कानापर्यंत आवाज केला पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद करते. बंधूंनो, आज आपण गोरक्षा करतोय तर विविध प्रकारे गोरक्षकांवरती हमले होत आहेत, अत्याचार होत आहेत, परंतु त्या लांड्यांना मी एकच सांगते, गोरक्षकांच्या नादाला लागायचं नाही. गोरक्षक कुणाच्या नादाला लागत नाही आणि जो गोरक्षकाच्या नादाला लागल ना, गोरक्षक त्याला सोडत नाही. एवढं त्यांनी लक्षात असू द्या. गोरक्षकांवरती हमले होणार तर गोरक्षक शांत बसणार नाही, गोरख म्हणजे देणार. म्हणून मी बांधवांना सांगते, एवढे खंबीर नेतृत्व आपल्या पाठीमागे असताना आपली गोरक्षकाची सेवा आणि सेवा थांबली नाही पाहिजे, अखंड चालू राहिली पाहिजे. हे कितीही ऐरे गैरे येतील पण हा हिंदूचा राष्ट्र आहे, इथे फक्त हिंदूची चालणार. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट
संघटित होऊन गोरक्षा केली पाहिजे. नाहीतर मंडळी, जाताना एवढंच सांगून जाईल भावांनो, ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, लेकिन इस जमाने में वो दम नहीं, क्योंकि जमाना हमसे पैदा हुआ है, हम जमाने से नहीं. म्हणून आपलं संघटन झालं पाहिजे, आपलं एकत्रीकरण झालं पाहिजे. आपलं जर संघटन झालं तर कोण्या भडव्याची अवकात नाही की तो आपल्याला रोखू शकेल. म्हणून एकजुटीने जय जय श्रीराम. धन्यवाद.
मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आज जेव्हा एखादा म्हणतो मंदिर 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 बांधून काय होणार आहे, अरे येड्या, या परकीय आक्रमणकर्त्यांनी जेव्हा देशावर आक्रमण केली तेव्हा पहिल्यांदा राजवाड्यांवर हातोडा नाही चालवला, पहिल्यांदा हवेल्यांवर हातोडा नाही चालवला, पहिला हातोडा त्यांनी मंदिरांवर चालवला. का? त्यांना माहित होतं की या मंदिरांमधनच यांना ऊर्जा मिळते आणि या शत्रूला सपासप कापत सुटतात. हर हर महादेव म्हटलं की यांच्यात बारा हत्तीचं बळ संचारतं. आणि म्हणून जर यांची मंदिरं उद्ध्वस्त केली तर यांचा आत्मविश्वास, म्हणजे मंदिर हे भाविकांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहे. मिलिंद भाऊ, मंदिर हे भाविकांना प्रेरणा देण्यासाठी आहे. पण मोठ्या प्रमाणात विध्वंस या परकीय आक्रमणकर्त्यांनी केला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी बघायचं नाही, गाईला प्राणी म्हणून संबोधायचं नाही, तर गाय ही महाराष्ट्राची राज्यमाता आहे. झालं झालं इथपर्यंत. मग मला सांगा, दोन चार दिवस झाले हिंदू विरोधी काही पिलावळी मीडिया समोर येत आहे, व्हिडिओ बनवताय. अरे सरकार तुमचं आहे, राज्य तुमच्याकडे आहे आणि मोर्चांमध्ये पडळकर साहेब.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.